नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशा दह्यातल्या मिरच्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 किलो मिरची घेतलेली आहे. ही मिरची जास्त तिखट नाही आहे. जर तुम्हाला तिखट हवी असेल तर तुम्ही या जागी तिखट मिरची देखील वापरू शकता, पण मी इथे जास्त तिखट मिरची नाही वापरलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही मिरची आपल्याला धुवून घ्यायची आहे मिठाच्या पाण्यामध्ये आणि छान हिला अशी पुसून घ्यायची आहे. ओली नाही ठेवायची आपल्याला ही मिरची अजिबात. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला मिरची वापरायची आहे. आता मी ही मिरची कट कशी करायची ते दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी मिरची आपल्याला मधून कट करून घ्यायची आहे. एकच कट आपल्याला द्यायचा आहे, जास्त ही मिरची कट नाही करायची आहे. आणि देठ देखील आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि ही मिरची करताना शक्यतो आपल्याला अशी सरळच मिरची घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता मी हे कट करून घेते. हे पहा, तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आता मी सर्व मिरच्या कट करून घेणार आहे. हे बघा, सर्व मिरची मी कट करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मीठ आपल्याला जास्त नाही टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे मी इथे मीठ वापरलेलं आहे 1 किलो मिरचीला. आता यामध्ये मी 4 चमचे बेसनपीठ टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी कुठला चमचा वापरलेला आहे. जर तुम्हाला बेसनपीठ नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल. बेसनपीठ नाही टाकलं तरी ही मिरची छान लागते नुसतं दही वापरून. आता छान असं मी बेसनपीठ टाकून घेते. तुम्ही पाहू शकता बरोबर 4 चमचे ही बेसनपीठ मी वापरलेलं आहे 1 किलो मिरचीसाठी. आता हे छान असं फेटून घेतलेलं दही मी वापरणार आहे. दही आपल्याला जास्त घट्ट नाही ठेवायचं आहे, मस्त असं त्याला फेटून घ्यायचं आहे. आता मी हे सर्व दही यामध्ये टाकून घेते. तुम्ही पाहू शकता मस्त असं मी आता हे छान असं हाताने मिक्स करून घेणार आहे. हाताचाच वापर करायचा आहे आपल्याला, जेणेकरून मिरचीला सर्व दही आणि बेसनपीठ लागलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व दही आणि बेसनपीठ छान असं मिरचीला लागलं गेलं आहे. आता ह्या मिरच्या मी 2 ते 3 दिवस मस्त अशा कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे.
2 ते 3 दिवसामध्ये ही मिरची छान अशी सुकून निघते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी मिरची सुकून झालेली आहे. मिरची आपल्याला छान अशी कुरकुरीत होईपर्यंत वाळवून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता ही मिरची कशी तळायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. थोड्याशा तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही तेल टाकून घेऊ शकता थोडंसं, आणि त्यामध्ये मी मिरच्या टाकून घेणार आहे. या ठिकाणी आपल्याला गॅस बंद ठेवायचा आहे. जर तुम्ही गॅस बंद नाही केला तर ही मिरची जळून जाईल. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही तळून घ्यायची आहे. छान अशी गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपल्याला ही मिरची काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कढी किंवा डाळ भात सोबत खाण्यासाठी ही मिरची तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अशाच पद्धतीने जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.